सर्व पालक व विद्यार्थ्यांना माझा सप्रेम नमस्कार. मी हर्षाली भंडारी घेऊन आलेली आहे एक प्रायव्हेट युनिव्हर्सिटीचा अजून एक सुंदर ऑप्शन आणि जिथे तुम्ही तुमचं फ्युचर आणि ॲडमिशन या दोन्हीही गोष्ट सिक्युअर करू शकता, असा एक college of private university, Vishwakarma Institute of Technology. हे नाव सगळ्यांनी ऐकलंय, ज्याला आपण व्ही आय टी या शॉर्ट फॉर्मने देखील जाणलं जातो. But Vishwakarma Institute of Technology हे कॅप राऊंड्समध्ये आहे. सो कॅप राऊंड्समधला जर आपण त्याचा कट ऑफ बघायला गेलो तर नाईंटी एट आणि नाईंटी नाईन एवढ्याच पर्सेंटाईलच्या विद्यार्थ्यांना ते कॉलेज अलॉट होतं. मग बाकीच्या विद्यार्थ्यांनी काय करायला हवं आणि त्या कॉलेजचे बेनिफिट्स कसे घे घ्यायला हवे, तर त्याचं एकमात्र सोल्युशन आहे विश्वकर्मा युनिव्हर्सिटी. विश्वकर्मा युनिव्हर्सिटी ही ऑल ओव्हर महाराष्ट्र एक नावाजलेली युनिव्हर्सिटी आहे, जे की जाणले जातात for top notch academics and for top notch placements. Placement आणि अकॅडमिक्स हे या कॉलेजचं हार्ट आहे आणि होल अँड सोल आहे. Why you should choose Vishwakarma University is the thing. Vishwakarma युनिव्हर्सिटीमध्ये बी टेकचे तब्बल चार कोर्सेस दिले जातात. सो या चार कोर्सेसमध्ये कोणते कोणते आहेत, तर proper technical B Tech computer science and engineering आहे, then B Tech computer science and engineering with A I M L आहे, B Tech computer science and engineering with A I आहे, and last but not the least B Tech computer science and engineering with data science. असे एकूण चार कम्प्युटर सायन्सचे डिफरंट डिफरंट कोर्सेस हे कॉलेज तुम्हाला सगळ्यांना प्रोव्हाइड करतं. कारण की व्ही आय टीमध्ये सी एसला ॲडमिशन मिळवणं म्हणजे नाईंटी एट मिनिमम पर्सेंटाईल तुम्हाला असणं. आता जर एखाद्याला नाईंटी सेवन जरी पर्सेंटाईल असतील तरीसुद्धा त्या स्टुडंटला V I T C S मिळेल की नाही हे एक खूप मोठं क्वेश्चन मार्क आहे. And the option number two for this thing is Vishwakarma University. Why Vishwakarma University हा प्रत्येकाच्या मनातला एक प्रश्न आहे आणि त्या प्रश्नाचं उत्तर एकच आहे. विश्वकर्मा युनिव्हर्सिटीमध्ये सगळ्यात पहिली गोष्ट, तुम्हाला विश्वकर्माचा एक टॅग मिळाला जातो. दुसरी गोष्ट, जे पण प्लेसमेंट ऑपॉर्च्युनिटीज व्ही आय टीला आहेत ते same to same placement opportunities V यूला देखील आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुण्याच्या हार्टमध्ये हे कॉलेज सिच्युएटेड आहे, जिथं की पुण्याला ईस्ट ऑक्सफर्ड नावाने जाणलं जातं. ईस्ट ऑक्सफर्ड is simply विद्याचं घर. तो विद्याचं घर म्हणजे अकॅडमिक्स या कॉलेजचं टॉप नॉचच असणार आहे. चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे आहे की या कॉलेजमध्ये not only academics but extra curricular clubs, जसं की एन एस एस झालं, टेक्निकल क्लब झाले, स्पोर्ट्स क्लब झाले, या प्रत्येक क्लब्सचे बरेच वेगवेगळे ऑप्शन्स स्टुडंटला प्रोव्हाइड केले जातात. पाचवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही की या कॉलेजमध्ये वल्गर क्राऊड येत नाही. प्रॉपर चांगला सुशिक्षित क्राऊडच या कॉलेजमध्ये आहे. या कॉलेजचं जे सराउंडिंग एरिया आहे ते सुद्धा सेफ, सिक्युअर्ड आणि टॉप नॉच आहे, ज्याच्यामध्ये Education ही आपली एक प्रायोरिटी आहे असंच सगळ्यांना ट्रीट केलं जातं. जर तुम्ही या कॉलेजचे अकॅडमिक्सचे व्हिडिओज बघाल किंवा जसं हे अभ्यासावरती, नॉलेजवरती, Placements वरती, इंटर्नशिपवरती ज्या पद्धतीत एका स्टुडंटला मोल्ड करतात, हे आउटपुट तुम्हाला तेव्हाच बघायला मिळतं जेव्हा तुम्ही या कॉलेजची प्लेसमेंट बघता. आज व्ही आय टीमध्ये कम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंगच्या जरी पाचशे ते सहाशे जागा असल्या, पण तरीसुद्धा त्या कॉलेजची तेवढी कॅपेबिलिटी आहे की एकूण एक विद्यार्थी त्या कॉलेजचा टॉप कंपनीजमध्ये आणि टॉप एल पी एसमध्येच प्लेस होतो. So if not V I T then what? तर व्ही यू. कारण की प्लेसमेंट वाईज, अकॅडमिक्स वाईज आणि इंडस्ट्री वाईज या कॉलेजचं एक हाय क्लास नाव आहे. सो जर तुम्हाला तुमचं कम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंगचं करिअर सुरुवात करायचं असेल तर विश्वकर्मा हे तुमची फर्स्ट प्रायोरिटी असायलाच हवी. Thank you so much. आणि एक इम्पॉर्टंट गोष्ट, जर इथं ॲडमिशन घेण्यामध्ये इंटरेस्टेड असाल, that too without donation, without management and all of the possible benefits, तर खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायला विसरू नका आणि जो डिस्क्रिप्शनमध्ये गुगल फॉर्म आहे तो सुद्धा भरायला विसरू नका. आमची टीम तुमच्यापर्यंत पोहोचेल. सो ॲडमिशनची जर तयारी करायची आहे, campus dekho dot A I तुमच्यासोबत तुमचा हात धरून कॉलेजमध्ये ॲडमिशन होऊसपर्यंत असणार आहे. Thank you so much. भेटूया अशाच वेगवेगळ्या व्हिडिओजमध्ये पुढे.